नमस्कार मंडळी, आजचा विषय असा आहे की पहिल्या वीस तीस सेकंदातच तुमच्या मनात एकच प्रश्न उभा राहील, खरंच उंबराचं फूल अस्तित्वात आहे का? आणि जर असेल तर ते आजवर फार थोड्यांनाच का दिसलं? मंडळी, उंबराचं फूल हा विषय केवळ उत्सुकतेचा नाही, तर तो श्रद्धा, अनुभव, विज्ञान आणि मानसशास्त्र यांचा अद्भुत संगम आहे. लहानपणापासून आपण ऐकत आलोय, उंबराचं फूल फार दुर्मिळ असतं, ते फक्त भाग्यवान लोकांनाच दिसतं आणि ज्याला ते दिसतं त्याचं आयुष्य बदलतं. काही लोक सांगतात ते मोठं असतं, काही म्हणतात ते बैलगाडीच्या चाकासारखं दिसतं, तर काहींचा ठाम विश्वास आहे की ते फक्त पौर्णिमेच्या रात्रीच प्रगट होतं. पण खरं तसं काही असतं का? वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर उंबराच्या झाडाला बाहेरून दिसणारं असं मोठं फूल नसतं. उंबराचं जे फळ असतं त्याच्या आतल्या बाजूला सूक्ष्म, अतिशय बारीक फुलं असतात, ती डोळ्यांना सहज दिसत नाहीत. म्हणजे विज्ञान सांगतं, आपण जसं मोठं वेगळं फूल कल्पना करतो तसं प्रत्यक्षात झाडावर दिसत नाही. पण इथेच गोष्ट संपत नाही, कारण उंबराचं झाड केवळ वनस्पती नाही, ते आपल्या संस्कृतीत, अध्यात्मात आणि श्रद्धेत खोलवर रुजलेलं आहे. दत्तात्रेयांचा संबंध, साधू संतांची तपश्चर्या, गावागावात उंबराला दिलेला मान, या सगळ्यामुळे उंबराचं झाड एक वेगळंच गूढ निर्माण करतं. मग प्रश्न असा पडतो, जर फूल प्रत्यक्षात दिसत नाही तर हजारो लोक सांगतात की त्यांनी ते पाहिलंय? याचं उत्तर थोडं वेगळ्या कोनातून समजून घ्यावं लागतं. पूर्वीच्या काळात उंबराची झाडं खूप होती. आजसारखा प्रकाश प्रदूषण नव्हतं. पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाश खूप तीव्र आणि स्वच्छ असायचा. कल्पना करा, पूर्ण चंद्र आकाशात आहे, थोडासा तिरपा प्रकाश पडतोय आणि तुम्ही उंबराच्या झाडाखाली उभे आहात. उंबराच्या फांद्या दाट असतात, पानांची रचना अशी असते की चंद्राचा प्रकाश त्यातून गाळला जातो आणि त्या क्षणी त्या सावल्या, त्या फांद्या, त्या प्रकाशाचा गोलाकार पडणारा आकार तो अचानक बैलगाडीच्या चाकासारखा, आऱ्यांसारखा गोल दिसू शकतो. अनेक लोकांनी नेमकं हेच पाहिलं असावं. कोणीतरी त्या क्षणी म्हणालं, अरे उंबराचं फूल, आणि एकदा मनाने ते मान्य केलं की तो अनुभव आयुष्यभरासाठी कोरला जातो. दुसऱ्या दिवशी पुन्हा पाहायला गेलं तर काहीच दिसत नाही, कारण तो प्रकाशाचा कोन बदललेला असतो, चंद्राची दिशा बदललेली असते, पण मनात मात्र त्या घटनेचा ठसा राहिलेला असतो. आणि इथूनच सुरू होते खरी गोष्ट. जेव्हा एखाद्या माणसाला असं वाटतं की मला उंबराचं फूल दिसलं, तेव्हा तो स्वतःला भाग्यवान समजू लागतो. त्याच्या आत एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा तयार होते, आत्मविश्वास वाढतो, मनात काहीतरी करण्याची ओढ निर्माण होते. आणि जेव्हा माणूस स्वतःवर विश्वास ठेवतो तेव्हा खरंच त्याच्या आयुष्यात बदल घडायला लागतात. म्हणजे उंबराचं फूल प्रत्यक्षात बदल घडवत नाही, तर उंबराचं फूल दिसल्याचा विश्वास बदल घडवतो. ही पूर्णपणे मानसशास्त्रीय प्रक्रिया आहे, पण तिचा परिणाम मात्र खरा असतो.
आज सोशल मीडियावर तुम्हाला अनेक फोटो, व्हिडिओ दिसतील की हे बघा, उंबराला फूल आलंय. पण नंतर लक्षात येतं की ते परजीवी वनस्पती असतात, बुरशी असते किंवा दुसऱ्या झाडाचं फूल उंबरावर वाढलेलं असतं. ते उंबराचं फूल नसतं. तरी सुद्धा उंबराचं फूल ही संकल्पना आजही जिवंत आहे, कारण ती फक्त झाडाशी संबंधित नाही, ती माणसाच्या मनाशी संबंधित आहे. म्हणूनच आजही लोक म्हणतात, उंबराचं फूल फार थोड्यांनाच दिसतं. खरं तर ते फूल नसतं, तो एक अनुभव असतो, एक क्षण असतो आणि त्या क्षणाला अर्थ देणारा विश्वास असतो. आता हे वैज्ञानिक आहे की मानसिक, श्रद्धेवर आधारित आहे की कल्पनेवर, हे प्रत्येकाने स्वतः ठरवायचं आहे. पण एक गोष्ट नक्की, उंबराचं फूल हा विषय जितका ऐकायला गूढ आहे तितकाच तो विचार करायला खोल आहे. मंडळी, हा विषय तुम्हाला आवडला असेल तर तुमचं मत नक्की सांगा. तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या कुणाला असा काही अनुभव आला असेल तर तो शेअर करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी जोडलेले राहा. धन्यवाद.